नोटाबंदीच्या या सगळ्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवरती पुण्यामधनं 1 कोटी 11 लाख रुपये जप्त करण्यात आलेले आहेत. 11 कोटी 1 लाखांची रक्कम पुण्यामधनं जप्त करण्यात आलेली आहे. पुण्याच्या शिवाजीनगर परिसरात ही घटना घडली आहे. मिक्की घई आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मिक्की, काय माहिती आहे? मिक्कीशी आपला संपर्क होत नाहीये. अंकेश अग्रवाल हा जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार करतो. तो पोरवाल नावाच्या व्यक्तीच्या ऑफिसमध्ये आला होता आणि त्याच्याकडनंच 1 कोटी 11 लाख 46 हजार रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली आहे. पुण्यामध्ये घडलेली ही घटना, पुण्यामधनं प्रॉपर्टी डीलरकडनं 1 कोटी 11 लाख रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली आहे. पुण्यातल्या शिवाजीनगर भागातली घटना आणि जसं आपण फोटोमध्ये पाहू शकतोय हे सगळं चलन जुनं आहे, 1500च्या नोटांमधलं. मिकी पुन्हा एकदा आपल्यासोबत आहे. मिकी, काय माहिती?
ज्ञानदा, पुण्यातील शिवाजीनगर भागामध्ये मंगला टॉकीजच्या शेजारीच एक बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी किशोर पोडवाल यांचा ऑफिस आहे.
हम्म
त्या ठिकाणी अंकेश्वर अगरवाल हे जवळपास 1 कोटी 11 लाख रुपये जुनी चलन 1000 आणि 500च्या नोटा त्या बॅगमध्ये भरून या ठिकाणी एका एजंट मार्फत ते काळेचे पांढरे करण्यासाठी बदलण्यासाठी या ठिकाणी आलेले होते अशी पोलिसांना माहिती होती. त्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकून अंकेश्वर अगरवाल याला आणि ते जे रोख रक्कम होती ती सगळी घेऊन पोलीस मुख्य कार्यालयामध्ये सीपी ऑफिसला त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि इन्कम टॅक्स ऑफिसला देखील या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे.
हम्म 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 हम्म
ही रोख रक्कम कुठून आलेली आहे या संदर्भात सगळी अंकेश्वर अगरवाल यांना आता माहिती द्यावी लागणार.
हम्म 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 हम्म
त्यानंतर कळेल ही नेमकी रक्कम कुणाची होती आणि सगळी माहिती द्यावं लागेल की नेमकी ही रक्कम कुठून आली होती याचा उलाढाल.
नक्कीच नक्कीच नक्कीच. या सगळ्या संदर्भातली माहिती गोळा करण्याचा प्रयत्न सध्या पोलीस करतायत. मिकी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.